देव म्हणतात, बाळा, तुझ्या मागे असलेली सात जन्माची साडेसाती आता नष्ट होणार आहे. बाळा, तू विश्वास ठेव, कितीही भयंकर दुःख असू दे, सर्व काही आता नष्ट होऊन जाईल. देवाची आज्ञा आहे की तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे. देव तुला आनंदाची बातमी देण्यासाठी स्वतः आले आहेत. यश तुझ्या पायाशी लोटांगण घालणार आहे बाळा. ज्याच्यासाठी तू प्रयत्न करत आहेस त्यात यश तुला मिळणार आहे. तुझ्यासाठी आज महत्त्वाचा हा संदेश तुझ्या समोर आलेला आहे. आनंदाच्या बातमीसाठी तुझी निवड झाली आहे. आजचा चमत्कार तुझं जीवन बदलून टाकणार आहे. तू जर आज दुर्लक्ष करून पुढे गेलास तर तुझ्या जीवनातील ही सर्वात मोठी चूक ठरेल. तुझ्यासाठी मोठ्या चमत्काराचा दिवस आजचा आहे. हे ऐकल्याशिवाय तू पुढे जाऊ नकोस. देव तुला नक्कीच आज गोड बातमी देणार आहे. कोणत्याही क्षणी आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. फक्त तू ही मोजून आठ मिनिटे स्वामींना दे. तुला अचानक गोड बातमी मिळेल. जे तू अपेक्षाही केली नव्हतीस ते सुद्धा तुला प्राप्त होईल. जे कोणीही तुला सांगितलं नाही ते मी आज सांगणार नाही आहे बाळा. न बघता पुढे गेलास तर मोठी चूक तू करशील. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या देवावरती, स्वामी माऊलीवरती असेल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. इमानदारी हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती आणि मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे तो आयुष्यात यशस्वी नक्की होत असतो, मग भोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरीही. एक राजकुमार विवाह करण्याच्या वयात असतो. त्याच्यासाठी स्वतःचे स्वयंवर तो स्वतःच घोषित करतो. राज्यातील इच्छुक तरुणींना दरबारात ठराविक दिवशी हजर राहण्याची दवंडी सर्वत्र दिली जाते. गावोगावच्या सुंदर आणि धनिकांच्या तरुणी सज्ज होतात. त्या राजकुमाराच्या वाड्यावर एक नौकर असतो. त्याच्या मुलीचे त्या राजकुमारावर प्रेम जडलेले असते. मनातून ती त्याला पूजत असते. स्वयंवराची दवंडी ऐकून ती गरीब मुलगी घरी आईला म्हणते, मी पण जाणार त्या दिवशी दरबारात. आई समजावते की तिथे खूप मोठ्या घरच्या मुली येणार, तुझी निवड कशी होईल, तू दिसायला सुद्धा एवढी सुंदर नाहीस. तेव्हा मुलगी म्हणते, ते मला माहीत आहे आई, पण या निमित्ताने मला राजकुमाराजवळ थोडा वेळ तरी जाता येईल, जवळून त्याला पाहता येईल, इतकेच मला पुरेसे आहे. ठरलेल्या दिवशी शंभर एक सुंदर तरुणी दरबारात हजर होतात. त्यात ही नोकराची मुलगी देखील साधेच कपडे घालून उभी असते.
दरबार भरतो, राजकुमार येतो. राजकुमार प्रत्येक मुलीजवळ जातो आणि जवळच्या थैलीतील एक बी काढून देतो. सर्वांना बिया देऊन झाल्यावर राजकुमार सांगतो, हे बी तुम्ही घरी जाऊन कुंडीत लावा, त्याची देखभाल करून तीन महिन्यांनी पुन्हा इथे कुंडीसह या. जिच्या कुंडीतल्या झाडाचे फूल सर्वात जास्त सुंदर असेल तिच्याशी मी लग्न करेल. सगळ्या जणी ते बी घेऊन घरी जातात. नोकराची मुलगी सुद्धा घरी येते. एका कुंडीत ती बी पेरते. रोज काळजीने त्याला खत पाणी वगैरे देते, पण दोन महिने झाले तरी त्यातून काहीच उगवत नाही. पण मुलगी हार मानत नाही. एका हुशार माळ्याकडे जाऊन काही टिप्स घेते. त्यानुसार पुन्हा प्रयत्न करते, पण कुंडीतून काहीच उगवत नाही. यातच तीन महिन्याची मुदत संपत येते. शेवटी ती निराश होते. तीन महिन्यांनी सर्व सुंदरी आपापल्या कुंड्या घेऊन दरबारात येतात. प्रत्येकीच्या कुंडीत सुंदर फूल असते. ती न ती नोकराची मुलगी स्वतःची कुंडी घेऊन आलेली असते, ज्यात काहीच उगवलेले नसते. सगळ्या जणी तिला हसतात. इतक्यात राजकुमार हजर होतो. तो सर्व कुंड्यांचे निरीक्षण करतो आणि शेवटी त्या नोकराच्या मुलीकडे निर्देश करून जाहीर करतो की ती मुलगी मी निवडली आहे. सगळा दरबार चकित होतो. काही सुंदर मुली चिडतात. त्यातली एक धिटाईने पुढे येऊन विचारते, जिच्या कुंडीत काहीच उगवले नाही तिची निवड का? उलट माझ्या कुंडीत पहा किती सुंदर गुलाब फुलला आहे, मग माझी निवड का नाही? राजकुमार हसून उत्तर देतो, फक्त ती म्हणजेच नोकराची मुलगी या पदासाठी योग्य आहे, कारण तिनेच एकटीने इमानदारीचे फूल फुलवले आहे. मी तुम्ही सग तुम्हा सगळ्यांना ज्या बिया दिल्या होत्या त्या निर्जीव होत्या, त्यातून फूल तर सोडाच पण काही सुद्धा उगवणार नव्हते. सगळ्या दरबारात टाळ्यांचा कडकडाट होतो आणि त्या नोकराच्या मुलीच्या डोळ्यात नकळत आनंद आनंद अश्रू पाझरू लागतात. स्वामी भक्तांनो, ह्या कहाणीतून सांगायचा उद्देश हाच की इमानदारी हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती आणि मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होत असतो, मग भोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरीही. म्हणून महत्वाची इमानदारी, सलाम करे दुनियादारी. सोन्यात जेव्हा हिरा जडवला जातो तेव्हा तो दागिना सोना नाही तर हिऱ्याचा बोलला जातो. तसंच देह सुद्धा माणसाचं सोनं आहे आणि कर्म हा हिरा आहे. हिऱ्यामुळे जसं सोन्याचं मूल्य वाढतं तसंच चांगल्या कर्मामुळे देहाचं मूल्य वाढतं. सहमत असाल तर love you God, God is great असे टाईप करून हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू खूप दुःखी आहेस, टेन्शनमध्ये आहेस, संकटे तुझी पाठ सोडत नाही आहेत.
दुःख तुझ्या पाचवीला पुजलेलं आहे, पण तू घाबरू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या सर्व अडचणी, सर्व दुःखे आता निघून जाणार आहेत, नष्ट होणार आहेत. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझ्या तारक मंत्रांचा तू उच्चार करत राहा, गुणगुणत राहा. जेव्हा जेव्हा तू दुःखात असशील तेव्हा तेव्हा मी तुझ्या पाठीशी असतील बाळा. हम गया नहीं जिंदा है. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास स्वामी माऊलीवरती असेल तर स्वामी मी तुझे बाळ, तुम्ही माझी आई, मी तुझं लेकरू असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला होत असलेली वेदना, त्रास मला समजत आहे. तुमचा त्रास आता आनंदात बदलणार आहे. तुमचे सर्व अडथळे आता चमत्कारामध्ये बदलणार आहे. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव. तुमचा माझ्यावरती विश्वास आहे हे मला माहीत आहे, म्हणून तर तुम्ही हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करून ठेवला आहे. तुझ्या मनातील सर्व इच्छा मी पूर्ण करणार आहे बाळा. तुझ्या सर्व प्रार्थना मी पूर्ण करणार आहे. तुम्ही जे माझ्याकडे मागत आहात ते सर्व मी तुम्ही तुम्हाला माझ्या आशीर्वाद रूपाने प्राप्त करून देणार आहे. तुझ्या प्रत्येक संकटात, दुःखात मी स्वतः धावून येणार आहे. आज मी स्वतः तुझ्या आयुष्यात आलेलो आहे बाळा. स्वामी भक्तांनो, आजचा हा swami sandesh जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करून हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.